प्रज्वलन होत आहे. त्याचप्रमाणे सर्व मान्यवरांनी दीप प्रज्वलन करावं. शंकर शेठ.
त्या कर्जत शहरात यावं आणि आमची सगळी सोनेरी नगरी करावी की जेणेकरून शुद्धतेचा जो काही प्रकार आहे तो हा आमच्या कर्जतवासियांना मिळाला पाहिजे. आणि जे तुमचं मार्केटमधलं रेप्युटेशन गेले 198 वर्षाचं आणि इतक्या 5-6 पिढ्या घातल्यात तुम्ही व्यवसायासाठी, तर प्रत्येक माणूस आमच्या कर्जतचा तुमचा फॅमिलियर होईल आणि तुमच्याकडून नक्की सगळी खरेदी करेल, त्याच्याबद्दल अजिबात निशंक आहे. आता मी नगरला गेलो तर PNGकडे जातो, पुण्याला गेलं तर मग 2-3 वेगळ्या वेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी जातो, ज्याला इथं साधारण माझ्या हिशोबाने मी गेले माझे मिसेस पण इथंच आहे, 5-7 वर्ष झाले मी परचेस करत नाही. का आता तर क्वालिटी आणि प्युरिटी मिळत नाही म्हणून. ज्यावेळेस तुम्ही इथं येताल त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टीचा उपभोग सगळ्या लेडीजला बी घेता येईल. आणि हे जे काय सुवर्ण चं आपलं सोन्याचं दागिनं आहे जी चमचमतं आहे ही, आणि हे प्युरिटीचा जो प्रकार आहे तर तो प्रत्येक ग्राहकाला मिळाला पाहिजे आणि मिळण्यासाठी तुम्ही एकदम कटिबद्ध आहेत. म्हणून मला सांगायचं, मी सहृदय सर्वांतर्फे सांगतो आणि सगळ्यांची सुप्त इच्छा तीच आहे की जो काय आता माध्यमिकला माणूस जो काय वर्ग आहे ह्यो सगळा मध्यम वर्ग, तर ते तुमच्याशी जॉईन होईल आणि जॉईन होऊन ती काय पंचसूत्री कार्यक्रम तुम्ही दिला, मला ते एकदम ॲप्रिशिएट वाटलं. एवढं सेवा द्यायची आणि त्यात सगळ्या गोष्टी बघायच्या म्हणजे एकदम छान आहे. आणि छान असताना ही लोकांपर्यंत पोचायचं असेल तर तुम्ही सगळ्या प्रक्रिया केल्यात. तुम्ही आता फक्त आज प्रदर्शन मांडलंय, पण तुमच्या मनात कुठेतरी लुकलुकत असेल की कर्जत शहर चांगलं आहे, इकॉनॉमिकली चांगलं आहे आणि सगळ्या गोष्टी होतील. आता ह्या सगळ्यात इकॉनॉमी तुम्ही पूर्ण करावी यासाठी मी तुमचे मेंबर्स माझ्याकडे आले होते, मी त्यांना थोडं 10-15 मिनिट सगळी चर्चा त्यांच्याकडून करून घेतली. मी म्हणलं नीलकंठला जातो, मी म्हणलं पुण्याला जातो, की ह्या सगळ्या गोष्टीत अजून आपल्या सगळ्या नॉर्मल जनतेला ह्यातलं काही माहिती नाही आणि माहिती होण्यासाठी तुम्ही ही जे काय सगळी गोष्ट करणार आहे ते 100% आम्हाला उपयोगी येणार आहे. आणि माझ्या उद्योग समूहातर्फे सगळ्या सिस्टीमतर्फे मला एवढं सांगायचं आहे, इथं तुमचं की बरेच लोकांना काय होतं, ज्यांना जायचं ते मग असं शहरात परचेस करतात. तुम्ही इथं जर दिलं तर आमच्या घरच्यासारखं आम्हाला प्रत्येकाला वाटेल. आणि एक आमचं मराठी भाषेत म्हण आहे वसरीचा काठ, तसा प्रकार तुमचा तयार होईल, तुमचं आमचं रिलेशन तयार होईल आणि अपडेटमध्ये आपण एकमेकावर व्यवसाय करू. मी एक व्यावसायिक आहे, तुम्ही व्यावसायिक आहे, आम्ही बरेच तुम्ही आता सगळे समाजसेवेतले आमचे प्रसाद शेठ शाह असते आणि त्यांना सगळ्यांना माहिती आहे की सगळ्या गोष्टी आपण करायच्या असेल तर एकमेकाला बरोबर राहायचे. सगळ्या व्यापारी संघटनाचा, सगळ्या समाजातील लोकांचा तुम्हाला फुल सपोर्ट व्यवसायासाठी राहील आणि व्यवसाय आपला वृद्धिंगत होईल.
आपण सर्वजण चंदुकाका सराफ या सुवर्णपिढीच्या एक्झिबिशनसाठी या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत. या कार्यक्रमासाठी आणि ज्यांनी या ठिकाणी एक्झिबिशन घडवलेले आहे असे किशोरदादा सराफ, तसेच माझ्या सहकारी नगरसेविका ज्योतिताई शेळके, छायाताई शेलार, तसेच लंकाताई खरात व मंगलताई तोरडमल, त्याचबरोबर व्यासपीठावरील उपस्थित सर्व सामाजिक संघटनेचे सर्व शिलेदार, तसेच शिंदे सर असतील, नेवसे सर आणि तुम्ही सर्वच ज्यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली असे तुम्ही सर्वच जण. आज आपण चंदुकाका सराफ म्हटलं तर आपल्याला आठवण येते ती पुणे असेल आणि नगर, आणि आपण बारामतीच्या दुकानात जाऊन असं आपलं एखादं मंगल कार्य असेल, जसं लग्न असेल, साखरपुडा असेल, तर खरं सोनं खरेदी करायचं असतं आपल्याला, तर कुठे करायचं तर बारामतीला जाऊन, परंतु त्या ठिकाणी जायचं, त्यामुळे आपला वेळ आणि त्या ठिकाणी पैसा पण येण्या जाण्यात खर्च होत होता. आणि ही शेठला या ठिकाणी ही ओळख त्यांनी ओळखली आणि आपल्या कर्जतकरांसाठी आज या बँकेमध्ये चांगल्या प्रकारचे या ठिकाणी एक्झिबिशन त्यांनी भरवलेले आहे. यात त्यांनी सांगितलेलं की अनेक प्रकारच्या त्यात आपल्याला योजना असतील, त्यात टक्के त्यांनी डिस्काउंट बरेच टक्के दिलेले आहेत. त्याचबरोबर एक ज्युपिटर बाईक देखील लकी ड्रॉच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी आपल्या कर्जतकरांसाठी ठेवलेले आहे. आणि आपण बघतो की महिला म्हणलं की त्यांना साड्या आणि दागिने हे हवेहवेसेच वाटतात. आणि आज मी सरांना सांगू इच्छिते की आपल्या कर्जत शहरातील सर्वच महिला या ठिकाणी येऊन नक्कीच सोन्या असेल, हिऱ्याचे दागिने असेल ते खरेदी करतील. आणि तुम्ही रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर आणि कालच्या आपल्या 15 ऑगस्टच्या निमित्ताने या ठिकाणी अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. त्याबद्दल मी सर्वच नागरिकांच्या वतीने तुमचे आभार व्यक्त करते. आणि आत्ताच दादांनी सांगितलं की आपल्या कर्जत शहरामध्ये एक तुमचा दुकान हे पाहिजे, तर तुम्ही याचा देखील एक विचार करावा आणि आपल्या कर्जतसारख्या शहरामध्ये सोन्याचं भव्य असं दालन सुरू करावं. या ठिकाणी मला बोलवलं आणि माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. आणि तुम्हाला देखील पुढच्या व्यवसायासाठी खूप खूप अशा माझ्या वतीने, माझ्या घुले पाटील परिवाराच्या वतीने.
चंदुकाका सराफ सुवर्ण पेढीच्या या भव्य अशा प्रदर्शन आणि विक्री कार्यक्रमासाठी उपस्थित या पेढीचे चेअरमन श्री किशोरजी शाह साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मी सर्वप्रथम मनपूर्वक असं स्वागत करतो. त्याचप्रमाणे कर्जत नगरपंचायतच्या नगराध्यक्षा सौ रोहिणीताई सचिन भैया घुले पाटील, छायाताई शेलार, नगरसेविका छायाताई शेलार, लंकाताई खरात, त्याचप्रमाणे ज्योतिताई शेळके, विशाल मेहत्रे सर, महिला भगिनी, चंदुकाका सराफ सुवर्णपेढीचे सर्वच कर्मचारी, आपणा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. अतिशय सुंदर असा उपक्रम आत्ताच नगराध्यक्ष मॅडमने सांगितला की रक्षाबंधन असेल किंवा हे जे काही अशा अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि जे या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत यामधील हे फक्त कार्यक्रमासाठी आलेले नाहीत, तर नक्कीच काही ना काही खरेदी या ठिकाणी करण्यासाठीच आलेले आहेत असं मी या ठिकाणी समजतो. आणि उपस्थितांमध्येच आपण जे काही स्कीम केलेली आहे, जी काही गाडी आपण या ठिकाणी देणार आहात ती उपस्थितांमध्येच कुणाला तरी मिळेल अशीही मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. नक्कीच शहरामध्ये मिळेल आणि विशेषतः सर्वांनी सांगितल्याप्रमाणे लवकरच आपलं भव्य असं सोन्याचं दालन या ठिकाणी कर्जत शहरामध्ये आपण घेऊन याल अशी आशा अपेक्षा व्यक्त करतो. खूप खूप शुभेच्छा देतो आम्हा सर्वांना. आपण या कार्यक्रम.
चेअरमन सन्माननीय किशोरजी शहा सर, नगराध्यक्ष मॅडम, सर्व नगरसेविका मॅडम आणि मंचावरील सर्वच व्यावसायिक क्षेत्रातील दिग्गज सन्माननीय मंडळी, उपस्थित सर्व माता भगिनी, खरं तर 30-35 वर्षापूर्वी कर्जतची जी दुष्काळी कर्जतची ओळख होती ती मात्र आता बदललेली आहे. आणि म्हणून म्हणजे ते दिवस आणि आत्ताचे दिवस याच्यात खूप फरक आहे आणि आता कर्जत बदलत चाललेला आहे. सगळ्याच अंगाने कर्जतमध्ये या ठिकाणी खूप बदल होतोय. त्याचप्रमाणे व्यावसायिक क्षेत्रात सुद्धा या ठिकाणी कर्जतमध्ये या ठिकाणी बदल होतोय. आपण या ठिकाणी प्रदर्शन भरवलंय, आज आपण विक्रीही या ठिकाणी या दागिन्यांची इथं करणार आहात. आपलं मत व्यक्त मध्ये असावी आणि मला असं वाटतंय की बदललेल्या कर्जत शहराची ती आता गरज आहे. कारण जे दुष्काळी कर्जत होतं ते आता कुठंतरी सधन कर्जत या ठिकाणी तयार होतंय. आणि अजून कर्जतला पुढे घेऊन जायचं असेल तर आपल्यासारखी व्यावसायिक मंडळी कर्जतमध्ये येणं हे खूप गरजेचं आहे. कारण उद्योग व्यवसाय वाढले तर त्याचा परिणाम इतर सर्वच क्षेत्रांवरती या ठिकाणी होत असतो आणि भविष्यातील एक मोठं कर्जत शहर जर निर्माण व्हायचं असेल तर आपल्यासारख्या ज्यांचा खरोखरच एक ब्रँड आहे अशा ब्रँडेड व्यवसायांनी या ठिकाणी इथं येणं ही काळाची गरज या ठिकाणी बनलेली आहे. मी अधिक बोलणार नाही, परंतु आपल्या पहिल्या भेटीमध्ये आपण सांगितलं की मी 40 वर्षापासून रोटरी क्लबचा सदस्य आहे. हे ऐकल्यानंतर खूप म्हणजे आत्मीयता किंवा एक जिव्हाळा या ठिकाणी आपल्याबद्दल निर्माण झाला.
ही आमची सुवर्णपिढी हे द्विशतकाकडे वाटचाल करत आहे. हे जे मूळ म्हणजे काय की 200 वर्षापूर्वी आमचे पूर्वज महाराष्ट्रामध्ये आले. त्यांनी बारामती येथे व्यवसाय सुरू केला. सर्वप्रथम भाईचंद यांनी ह्या व्यवसायाची सुवर्ण मिळत रोवली. त्यांचे मुलगा ज्योतिचंद हे ह्या व्यवसायात त्यांनी परत भर टाकलेली आहे, मोलाची भर टाकलेली आहे. घरोघरी जाऊन त्यांनी दागिन्यांची रिपेअर केले, विक्री केली. त्याच्यानंतर चंदुकाका सराफ म्हणजे माझे आजोबा, हे त्यावेळेस एक छोटेखानी दुकान स्थापन करून त्यांनी व्यवसाय चालू केला. परंतु व्यवसाय करत असताना सच्चेपणाची जी साथ आहे त्यांनी कधी सोडली नाही. आणि त्याचा परिणाम असा होता की त्यावेळेससुद्धा म्हणजे दिवाळीनंतर एक महिना ते दुकान बंद करून जायचे. आपले सर्व नातेवाईक किंवा मित्रकंपनी हे धर्मस्थळ म्हणजे तीर्थयात्रेला जात होते. तर त्या ठिकाणी एक महिना दुकान बंद असल्यानंतरसुद्धा ग्राहक थांबायचे, कारण हे त्यांनी तेवढा विश्वास निर्माण केला. म्हणजे जे आपण म्हणतो की शुद्धता, परंपरा, विश्वास, पारदर्शकता आणि नाविन्य ह्या पंचसूत्रीवर आधारित असलेली आणि ग्राहकांचा विश्वास संपादन केलेली व त्यायोगे ग्राहकांचा कमवलेला अढळ विश्वास आणि ग्राहकांची असणारे प्रेमाचे संबंध ह्या मूळ पायावर ही पिढी आधारित आहे. आणि म्हणजे दिवसेंदिवस ह्याची प्रगती होत आहे. ग्राहकांना ज्या काय आम्ही फॅसिलिटी आहे ते खूप आवडतात आणि चंदुकाका सराफ हे इतरांपेक्षा खूप वेगळी आहे, हे मला इथं आवर्जून सांगायचे वाटते. आता एक दोन स्कीम आमच्याकडे आहे. या दोन्ही स्कीममध्ये बेनिफिट काय आहे की एकतर आहे ना, आज मजुरीचे दर खूप वाढलेले आहेत. जसं सोन्याचे दर वाढतात ना, तसे मजुरीचे बी दर वाढत जातात. तर त्या पद्धतीने तब्बल 50% डिस्काउंट ह्या स्कीमच्या मार्फत आम्ही त्यांना दिलेला आहे की तुम्ही दरमहा एक ठराविक पेमेंट द्या, ते पेमेंट 10 महिन्यानंतर जे काय तुमचं रक्कम होईल त्याच्यावर आम्ही 50% मजुरीवर डिस्काउंट देतो. कारण आज आहे ना, मजुरी खूप वाढल्यामुळं हा 50% डिस्काउंट खूप मायनं राहतो. आज एका ग्रॅमला आपण जर सपोज केलं, म्हणजे उदाहरण घेतो आहे, 1000 रुपये झाला तर ते ज्यावेळेस आपण 50% देतो ते हजारो रुपयात त्यांना डिस्काउंट मिळतो. आणि ह्याचं कारण एकच आहे की आमचे दागिने घराघरात पोचवावेत, हा ह्याच्या मागचा उद्दिष्ट आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय की ही ज्या स्कीम लावल्या आहेत ना, हे मध्यमवर्गीयांना सोनं आता आवाक्याच्या बाहेर होत चाललेलं आहे आणि थेंबे थेंबे तोळे साचे, त्या पद्धतीने त्यांना थोडे थोडे करून ते त्यांच्या दागिन्यांची हौस भागवू शकतात. ह्या निमित्ताने ह्या दोन्ही स्कीम केलेल्या आहेत. आणि ह्या स्कीमचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की बुलियनवर, म्हणजे तुमचं कॉईन आहे, वेढणी आहे, ह्याच्यावर कोणीही स्कीम देत नाही आहे, कारण ह्यात मार्जिन नसतं प्लेन मालाला. पण आम्ही हे स्पेशल या एका स्कीमच्या अंतर्गत बुलियन आणि वेढणी ह्याच्यावर बी तुम्हाला बेनिफिट त्यात दिलेले आहेत. आणि हजारो सन्माननीय ग्राहक आमच्या या योजनेत सहभागी झाले. तर मी आपणाला आवाहन करू इच्छितो की आपण बी ह्या आमच्या योजनेत सहभागी होऊन एक चंदुकाका सराफ परिवाराचा एक तुम्ही बी सदस्य व्हा, अशी मी इथं इच्छा व्यक्त करतो. मग त्यात फॅसिलिटी असून द्या, इतर गोष्टी आहेत, मजुरीवर दर कमी करणं, त्याच्यानंतर जे अतिरिक्त चार्जेस होते ते काढू शकतो का आपण, ह्या गोष्टी वारंवार आम्ही करत गेलेलो आहे. आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की आज ग्राहक आहे ना हुशार झालेले आहे, ते सगळीकडं फिरतं आणि ते फिरल्यानंतर त्याच्या लक्षात येतं की ह्या चंदुकाका सराफ पेढीमध्येच घेतलेलं आपल्याला एकदम व्यवस्थित आहे, कारण त्यात रिटर्नची बी मिळते हमी आणि प्युरिटीचा जो विषय शुद्धता आहे. आणि ह्यामध्ये आता आम्ही जे नवीन म्हणजे जोड दिलेली आहे, ह्यामध्ये डिझाईन आणि व्हेरायटी ह्याच्यावर खूप फोकस केलेला आहे की अप्रतिम डिझाईन आमच्या ग्राहकांना कशा उपलब्ध होतील ह्याचं दरवेळेस नियोजन केलेलं आहे. तसेच या भव्य प्रदर्शनात आम्ही सोने दागिन्यावर 10% डिस्काउंट दिलेला आहे आणि चांदी दागिन्यावर जवळजवळ 25% डिस्काउंट दिला आहे आम्ही. आणि हे जे चांदी आहे ना, ह्याला नोबेल मेटल म्हणतात. नोबेल मेटल म्हणजे असं आहे की गरिबातला गरीबसुद्धा सिल्वरचे दागिने घेऊ शकतो. आणि ह्यात स्पेशली यंग जनरेशनसाठी आम्ही जो अप्रतिम डिझाईन आणल्या आहेत त्यात स्टर्लिंग सिल्वर म्हणून आहेत, तर त्या बी ह्या प्रदर्शनात आम्ही ठेवलेल्या आहेत. त्याबरोबर हिऱ्याच्या दागिन्यावर 100% सूट आहे. ह्याच्यामध्ये काय आहे की ग्रामीण भागात अवेअरनेस नसतो, लोक नेहमी सोन्यातच गुंतवणूक करणार. जसं पण सोन्यामध्ये रेट वाढतात तसेच डायमंडचेही वाढत जातात, डायमंडसुद्धा मागणी चांगली असती. आणि डायमंडचे महत्त्व काय आहे की त्याची जे कलाकृती असते, म्हणजे जे दागिन्यांची डिझाईन्स ह्या एकदम अप्रतिम असतात. आणि आज आहे ना, यंग जनरेशन आहे ते सर्व डायमंड प्रिपेअर करतात. आजमध्ये खूप मोठा दागिना घालून फिरवणं बी शक्य होत नाही. त्यामुळे एक छोटा पेंडन ज्याची किंमत 25,000 आहे, 50,000 आहे, ह्या पद्धतीने ते वेअर करू शकतात. आणि आज कामानिमित्त.